एकोणीसशे बत्तीस साली ब्रिटिश सरकारने जातीय निवाडा जाहीर केला. यानुसार दलितांना स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आला. याचा अर्थ असा होता की दलित उमेदवार फक्त दलितांच्या मतांनी निवडून येणार होते. महात्मा गांधींचा याला तीव्र विरोध होता, कारण त्यांना वाटले की यामुळे समाजात फूट पडेल. त्यामुळे त्यांनी येरवडा तुरुंगात आमरण उपोषण सुरू केले. गांधीजींचा जीव वाचवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर मोठा दबाव आला. आंबेडकरांना दलितांसाठी स्वतंत्र मतदारसंघ हवे होते, पण त्यांनी गांधीजींचा जीव वाचवण्यासाठी तडजोड केली. त्यानंतर चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी पुणे येथील येरवडा तुरुंगात गांधीजी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यात एक करार झाला, ज्याला पुणे करार असे म्हणतात. या करारानुसार दलितांसाठी स्वतंत्र मतदारसंघाचा निर्णय रद्द करण्यात आला. त्याऐवजी संयुक्त मतदारसंघ स्वीकारण्यात आला. महात्मा गांधी त्यावेळी येरवडा तुरुंगात होते. गांधीजी आणि सुवर्ण हिंदूंच्या वतीने पंडित मदन मोहन मालवीय यांनी स्वाक्षरी केली. एकूण तेवीस प्रतिनिधींनी या करारावर स्वाक्षरी केली होती. मुकुंद रामराव जयकर, तेज बहादूर सप्रू, सी राजगोपालाचारी, घनश्याम दास बिर्ला, पुण्यमूर्ती माधवजी ठक्कर, महात्मा गांधींचे पुत्र देवदास गांधी व दलितांचे प्रतिनिधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांनी मिळून हा करार यशस्वी होण्यास आणि त्याला राष्ट्रीय मान्यता मिळण्यास मदत केली.